MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सुपतगाव येथे मिरवणुकीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाची सांगता. प्रतिनिधी विशाल देशमुख. उमरगा तालुक्यातील सुपतगाव येथे दिनांक चौदा एप्रिलपासून सुरू असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळ्याची सांगता मंगळवार दिनांक तीस रोजी गावातून काढण्यात आलेल्या भव्य दिव्य मिरवणुकीने करण्यात आली. सुपतगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल रोजी तथागत गौतम बुद्ध बाबासाहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना करून जयंती सोहळ्यास प्रारंभ झाला. यानंतर तीस एप्रिलपर्यंत मंडळाच्या वतीने विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम, भीमगत भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तीस एप्रिल रोजी गावातून भव्य दिव्य मिरवणुकीने या जयंती उत्सवाची सांगता करण्यात आली. सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी भालचंद्र मातोळे, महादेव कुंभार, दादासाहेब घोडके, हनुमंत भालेराव, राजू करके, राजकुमार भालेराव तसेच उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या मिरवणुकीमध्ये लेझिम पथकाने उत्कृष्ट सादरीकरण केले. तसेच युवक युवती भीमगीतावर ठेका धरत नृत्य केले. गावातील सर्व मार्गावरून हा मिरवणूक सोहळा अगदी शांततेत पार पडला. यासाठी अध्यक्ष वसंत कांबळे, महावीर भालेराव, सुरेश भालेराव, राजकुमार भालेराव, हनुमंत भालेराव, किशोर भालेराव, रोशन भालेराव, विकास भालेराव, राजेश भालेराव यांच्यासह भीमनगरमधील भीमसैनिकांनी विशेष परिश्रम घेतले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.